आम्ही आज खेकड्या पकडायला चाललो आहे आणि ह्या ज्या आम्ही खेकड्या पकडणार आहोत त्या आज वेगळ्या पद्धतीने खेकड्या पकडणार आहोत आणि त्यासाठी पहिले गांडूळ खतावे लागतात. तर आम्ही चाललो आहे गांडूळ खतायला. तेजस आहे. आता ती जागा शोधतोय. हा बघा, तेजस कशा प्रकारे साफ करतोय सगळं. त्या मातीच्या साईडला जर गवत वगैरे असेल ना, झाडं झुडं, ते सगळं तोडायचे असतात, जेणेकरून आपल्याला खतल्यानंतर किंवा ते पकडताना त्रास न व्हावा, त्यासाठी ते सगळं साफ करावं लागतं. आणि आता ही आम्हाला जागा भेटली आहे आणि आता आम्ही आहेत का बघतो जमिनीमध्ये. त्या माती तर दिसते. हे बघा, अशा प्रकारे माती असते. हे बघा, गांडूळ म्हणजे नक्की तर तुम्हाला माहीत असेल, अशा प्रकारे गांडूळ असतात. आणि हे गांडूळ खूप भेटले पाहिजेत, तर मोठे पाहिजेत असे, अशा मोठ्या प्रकारे भेटले तरच ते खेकड्या भेटतात. आणि आता हे गांडूळ भेटलेत, बऱ्यापैकी आहेत, अजून खूप मोठे मोठे भेटले पाहिजेत. बघा, कशा प्रकारे गांडूळ आहे तो बघा, जमिनीत शिरतोय. तुम्ही याला पाहिलं असेल केव्हा तरी, कोकणी माणूस त्याला ओळखतोच. ह्या अशा कचऱ्यामध्ये सुद्धा खूप गांडूळ भेटतात. आणि तिकडे मी याला कॅमेरामॅन होता. गांडूळ खूप मिळतात आम्हाला इथे. बघा, खेकड्या पण अशाच भेटल्या पाहिजेत एका ठिकाणी भरपूर. मित्रांनो, घरीसाठी काठी लागते, तर आम्ही काठी शोधायला आलो आहे. आणि ही काठी कोंड्याची किंवा बांबू आणि मिळते का बघूया. आमच्या रानामध्ये आम्ही आलो आहे बांबूची काठी न्यायला. ह्या तांब्याच्या तारे आहेत. पहिल्यांदा तांब्याच्या तारी घ्यायच्या, तांब्याच्या तारीनंतर त्या सोडवायच्या, त्याच्यानंतर ती तांब्याची तार सरळ करायची अशा प्रकारे, जेणेकरून गांडूळ पूर्णपणे आत घुसला पाहिजे. त्यासाठी तांब्याची तार सरळ करायची असते, नाहीतर आपल्याकडे दुसरं ऑप्शन आहे, पकडसुद्धा आहे. पकडीने खेचू शकतो तिला, ते ताट होते. बघा, सरळ झाले आहे. अशा प्रकारे तार सरळ करून घ्यायची खेचून. कट कर. बघा, अशा प्रकारे गांडूळ विणायचे असतात.
हा बघा, हा काडू आहे, गांडूळ आहे, गांडूळ. तोंडामध्ये तार भरायची, त्यानंतर तो तारेमध्ये व्यवस्थित जातो. हा बघा कशा प्रकारे जातो तो. हा बघा गांडूळ मी अशा प्रकारे विणला आहे त्याच्यामध्ये. 12 वाजले आहेत आणि खूप लेट चाललो आहे आम्ही, तरी मग आता पटापट आम्हाला चालावं लागेल. खाली नदीमध्ये जायला आम्हाला वेळ लागेल जास्त. पण आम्ही आता चाललो आहे खेकड्यांना. हे बघा आमची गँग आहे.
दिवसात क्लिअर दिसतो.
हा बघा गरिच्या काठ्या केवढ्या मोठ्या आहेत. आणि हे आमची क्वालिटी आहे. भैरू, हे भैरू, माझी चप्पल तुटलेली आहे. या पोरांना देवार की चप्पल चांगली करून दिला ना. मी आता माझी चप्पल पायात घातली. आणि आता आम्ही आलोय आमच्या गावदेवीचं मंदिर.
नागिन ये.
हा बघा, हे आमचं गाव मंदिर देवीचा गेट आहे. गावाचं देऊळ आहे इथे मोठं. आतमध्ये जाऊ शकत नाही, ते आतून जायचं
हे नको, आत नको, दाखव दाखव. चालेल.
तरी पण दिसेल तुम्हाला देऊळ. थोडं आम्ही गेटच्या आतूनच चाललोय. हे बघा आमच्या गावदेवीचं मंदिर. हे आपलं गावदेवीचं देऊळ आहे. बघा, आणि इथून खाली जायला वाट आहे नदीवरती. नदीवरती आम्ही आता चाललोय. 5 जण आहोत आम्ही. त्यांना आमच्याकडे टोके बोलतात, तुमच्याकडे काय बोलतात ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा. अशा प्रकारे टोके असतात. अजून बांबूपासून पण विणवले जातात टोके, ते वेगळेच असतात, दिसायला पण सुंदर असतात, ते छान असतात. पण आता कसं त्या गोष्टीसाठी टाईम वगैरे जास्त जातो, त्यामुळे सगळीकडे जंगल आहे. आता आम्ही पाण्याचा आवाज येतोय का तुम्हाला?
जवळ आलो.
हे का पायरीचं केवढं मोठं झाड आहे नदीच्या बाजूला.
मिक्स आहे.
त्याच्या आतमध्ये पण अजून खूप झाडं आहेत, म्हणजे ते त्या झाडाला पकडूनच त्या दुसऱ्या झाडांनी पण जागा केली. आणि आता आम्ही नदीजवळ आलो आहे. तुम्हाला आवाज असेल पाण्याचा. हे बघा, हे बघा आपली नदी आहे ही. थोडा पाऊस कमी आहे त्यामुळे पाणीसुद्धा कमी झालं आहे. नाहीतर ह्या नदीमध्ये इतकं पाणी असतं की खाली कोणी जाऊसुद्धा शकत नाही. पण आता पाणी कमी असल्यामुळे आम्ही खेकडे पकडायला आलो आहे आणि जास्त पाणी असलं तर आम्ही इकडे येत नाही. आणि आपण आता पाहूया कशा प्रकारे गरीला गांडूळ बांधले जातात ते.
ते ब्लेड काढ जरा, माझं खालतं आपलं.
हा बघा तेजस याने सगळा शो तारीचाच केला आहे आणि तारीपासूनच तो गरीला बांधणार आहे गांडूळ.
हा हा कापायचं.
आणि ह्यांचे बघा गांडूळ कसे आहेत. आणि
कसे काढलं?
दोरीने बांधले आहेत. दोरी म्हणजे सिमेंटची पोतली असते. सिमेंटच्या पोतलीचे धागे काढून ह्या लोकांनी गांडूळ
जरा खाली देखील
बांधले आहेत.
खालचं खालचं.
हे बघा या तारे आहेत आणि या तारीपासून हा बांधणार आहे तेजस. बघा हे आम्ही तारीमध्ये ओढले गांडूळ आणि हे दोऱ्यापासून बांधलेलं आहे. हे सिमेंटच्या पोतलीच्या दोऱ्यापासून बांधलेलं आहे आणि हे तांब्याची तार आहे, या तांब्याच्या तारेपासून बांधलेलं आहे. आता आम्ही कशा प्रकारे गरीला बांधतो ते बघा. तेजसने बांधला आहे गरीला. एकदम घट्ट बांधायचं असता, नाहीतर ते खेकड्याने ओढलं तर खेकडा घेऊन सुद्धा जातो. पुढे बघा केविन पण आपली गरी बांधतोय कशी व्यवस्थित पद्धतीने, पण मला वाटत नाही तो व्यवस्थित बांधेल.
झाटू. माझी इज्जत करतोस काय?
अशा प्रकारे गरी बांधायची असते एकदम ताट, जेणेकरून खेकडा घेऊन जाऊ नये. आणि खेकडा घेऊन गेला तर आपण मग लॉस. काय करतोय, त्याची गरीच आधुनिक पद्धतीची आहे, नव्या पिढीची गरी आहे.
वेगळ्या कंपनी, वेगळ्या कंपनीची आहे, जुन्या काळातले नाही.
तारीने बांधतोय तो. तारीने काय होतं, खेकड्याने जरी ओढली किंवा त्याच्या डेंग्याने चावली तरी ती तार कट नाही होत, मजबूतपणे राहते.
आमच्या इकडे तुम्ही
तारीचा हा फायदा आहे. आणि आपण पोतलीपासून बांधतो ना, तिचा काय फायदा आहे, जर खेकडा खायला गेला ना तर ते समजत नाही की
ह्याला बांधतो तुम्ही याच्यात पण तो. येते ते बांधू.
तार वगैरे बांधले आहे की बांधले आहे का, मऊ मऊ लागतं दोरीमुळे. हे बघा, गरी बांधून झाल्यानंतर ही मी नवीन टेक्निक पहिल्यांदाच बघतोय. <clears throat> कपड्यासुद्धा बांधावी लागते गरी.
बांधायला घे. लाट्या उडवताना नितेश लाड.
कशा प्रकारे गरी बांधली आहे ती बघा. आमच्याकडे तर ह्याला गरी बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील माहीत नाही. जर काय बोलत असतील तर नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ कशा प्रकारे गांडूळ बांधले आहेत गरीला. आता किरवी काय किंवा किरवीचा बाप येऊ दे किंवा खेकडा काय खेकडाचा बाप येऊ दे, ती सुद्धा घेऊन जाणार नाही. बघा कशा प्रकारे बांधलेली आहे गरी. मग त्या बांधून झाले आहेत आणि आम्ही आता चाललोय गरीला. त्या किती आहेत त्या, चला. बघा, हा विषारी कोळी आहे आणि तो माझ्या पायावरती चढतोय. मला खाज सुद्धा त्याची उठते. बघा कसा आहे तो. घरी पाण्यामध्ये टाकले आहे आणि घरी टाकताना नेहमी पाण्याचा जो प्रवाह कमी असतो ना तिथे घरी टाकायची, कारण खेकडा आला की आपल्याला समजतो. नाहीतर पाण्याचा प्रवाह जास्त असेल तिथे टाकला तर ती गरी हलते, त्यामुळे गरी वाहून जाण्याचे सुद्धा चान्सेस जास्त असतात. हे बघा, आणि मी गरी दगडाला चटकवले आहे आणि पाण्याचा प्रवाह इकडून जास्त आहे. हा बघा, तर मी एका शांत ठिकाणी गरीला लावले आहे आणि माझ्या बाजूला ओमे आहे, त्याने आहे आणि जिथे शांत पाणी वाहतंय तिथे त्याने गरी लावले. आता बघूया आपण खेकडा मिळतो का. 5 जण आहोत आम्ही, प्रत्येकाने वेगवेगळे गरी लावले आहे. हे बघा, तो केविन आहे, तो तेजस आहे. पाण्याचा प्रवाह कमी आहे त्यामुळे आम्ही आज खेकड्यांना आलोय. पाण्याचा प्रवाह जास्त असल्यावर आम्ही खेकड्यांना येत नाही इकडे, कारण पाणीच खूप असतं. हा बघा, हा गळ आहे, आमच्याकडे याला गळ बोलतात, तुमच्याकडे काय बोलत असतील तर नक्कीच सांगा. आणि हे जे तुम्हाला दिसतंय ना त्यालाच गळ बोलतात, त्याला पुढे टोक असतं आणि त्याच्यामध्ये आम्ही गांडूळ लावतो आणि गांडूळ लावल्यानंतर ते आम्ही नदीमध्ये टाकतो. नदीमध्ये टाकल्यानंतर मग त्या गळाला पुढे टोक असते ती जर माशाने खाल्ली, गांडूळ खाल्ला तर ते टोक माशाच्या घशामध्ये अडकते आणि मासा पकडला जातो. आमच्याकडे अशा प्रकारे गळ बनवला जातो. हा बघा, छोटाच आहे, जेणेकरून हातात तो असा उडवता यावा, त्याच्या आम्ही छोटाच बनवतो. आणि त्याची तंबू दोरी म्हणजे तंबूस आपल्याला पाहिजे तेवढा घेऊ शकतो, कारण एखादा नदीमध्ये मोठा ढव खोल ढव असेल तर आपण त्याचा वापर या तंबूसाद्वाराने करू शकतो. आपल्याला पाहिजे तितका ते खाली टाकू शकतो. हा बघा, अशा प्रकारे आहे तो गळ. सगळेजण देवासारखे बघतात, खेकडा भेटेल खेकडा भेटेल. हे बघा, इकडे मासे पकडतायत आणि मासा भेटला आहे. तो बघा, याने पण गळ लावला आहे. गरे आहेत दोन, तीन खेकडे याने पकडले आहेत आतापर्यंत. हे पण देवासारखी वाट बघतोय. मला एक छोटी भेटला आहे खेकडा. मी बघा, मासा द्यायला बघतोय का तो माशाला बघतोय ते पण काय कळत नाही. गळाने मासे पकडतोय. त्याने दोन मासे पकडले. तो बघा तेजस जाधव, बघूया ते त्याच्या गरीला काय लागते काय बघू दे.
ए, इकडे इकडे दाखव ए. दाखव. त्या मायला काढलाय, दाखव.
<laughs> दाखव. आणि हा बघा, त्याने मासा काढला आहे. तो बघा, मासा सोडवतोय तो. सोडवतोय तो.
मजबूत गिल्ला काय?
मजबूत किल्ला नाही बोलतोय तो.
तीन वेळा आहे का? तीन डोकं होती. इकडे उडवलं ना, दोन उडवलं तिथं.
खेकडा भेटला आहे. केविन चव्हाण आज जोर मारतोय. माशाने गळ खाल्ला आहे.
तुझं जर पिशवी पकड, पिशवी पकड ना तुझा.
काढायचा प्रयत्न करतोय पण येत नाही आहे.
पूर्ण घाशामध्ये अडकला आहे त्याच्या.
पिशवी पिशवी.
हे बघा, तेजसला खेकडा मिळाला आहे. हे बघा.
काय काय करू तू?
हे बघा, तेजसला दोन खेकड्या भेटल्या आहेत गरीला. मला पण एक भेटली छोटी. हे पिशवी.
मोठे.
मोठा खेकडा भेटलाय तेजसला.
नाही रे बारका.
साधारण आहे, ठीक आहे तरी पण. एका ठिकाणी आम्हाला 5 खेकड्या भेटल्या इथे. हा बघा, हा मोठा काड्या आहे. जवळजवळ 4 माणसं बुडतील एवढा मोठा ढवा काड्या आहे तो, म्हणजे ढवा आहे तो. हा बघा, मोठा काड्या आहे हा. खूप खोल पण आहे तो आतमध्ये. पाणी कमी असल्यामुळे तो एवढा आता बाहेर म्हणजे पाणी जास्त वाटत नाही, पाणी कमी असल्यामुळे. पाऊस कमी आहे, पाऊस जास्त असतं पाणी. मी उभा आहे त्याच्या पलीकडे, म्हणजे या दगडावरून सुद्धा पाणी वाहत असतं. पण आता हा बघा, शोधतोय तो. बघा बघा, आता भेटणार आहे. ते तेजूला आवाज मारतोय. हा बघा, केवढा मोठा खेकडा आणला नाही. बघा, आम्ही चाललो आता दुसऱ्या ओढ्यामध्ये. प्रत्येकाच्या हातामध्ये खेकडे आहेत. खेकडे तर खूप भेटले आहेत. त्यात आम्ही दुसऱ्या ओढ्यामध्ये चाललोय. नदीतून बाहेर पडलोय आणि आता आम्ही आमच्या छोट्या ओढ्यामध्ये आलोय. 4:30 वाजले तरी आम्ही आलो आमच्या गोठणीला. आणि तेजसला नुकताच खेकडा भेटलाय तो. बघा, पाहू शकता तुम्ही. आमच्या सुद्धा <clears throat> ओढ्याचं पाणी कमी झालंय खूप, पाहू शकता तुम्ही. हे बघा, खूप पाणी कमी झालंय.
हे बघा कशा प्रकारे खेकड्याने गांडूळ खाल्ले आहेत. पूर्ण गांडूळ कमी झालेत गरीतले. हे बघा. संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आम्ही आता आलोय आमच्या म्हशीच्या डावामध्ये. जोरात भूक लागली आहे आणि आम्हाला ओढ्यामध्ये नारळ भेटला आहे. चांगला असेल का काय माहित नाही, आता बघूया. तेजस फोडतोय नारळ तो. लोक आशेने वाट बघतायत. मला पण जाम भूक लागली. संध्याकाळचे 5:15 व्हायला लागलेत आता. लोकांच्या खेकड्या पकडून काय मन नाही भरलंय अजून. त्यांची बुचकी बघा, अजून गाड्या लावली नाहीत. सगळ्यांच्या आशेवर पाणी पडलंय, तर नारळ कुसका निघालाय आणि पब्लिक उठून उभं राहिलंय बघा. खेकड्या पकडून झाले, आता आम्ही चाललोय घरी.
काय गप.
आम्ही आता आवर्त घेतोय.
बांधताय साहेब, बांधताय. फुले फुले.
आम्ही आता आवर्त घेतोय.
लाभ
बघा खेकड्या पकडून जमल्या कापायला काय सुधरत नाही वाटतंय.
आमचा इथं लाभ झाला आहे.
बाकी तर पब्लिक आहे तर कंटाळले भरपूर.
दाखव दाखव पाचशे पब्लिक
कंटाळलेलं पब्लिक, म्हणजे त्यात मी पण आहे कंटाळलेल्या पब्लिक मध्ये. आम्ही बोललो होतो ना किरवी काय किरीचा बाप आपण नाही तोडू शकत. मग आम्ही ब्लेडने कापतोय तरी ते कापत नाही. बघा म्हणजे किती घट्ट बांधलेलं होतं. हा बघा आम्हाला खेकड्या भेटल्या आणि आता आम्ही चाललोय घरी.
हा कर, हा कर. लय पडा पुढे. आणि आम्ही आता आलो आमच्या हॉला. आमचा हॉल बघा. इथे ह्या हॉलामध्ये मोठा कड्या आहे. त्या कड्यामध्ये पण खेकड्या भरपूर भेटतात. तेजस लांडे ह्या जागेचं नाव ठेवलंय हॉल हॉला.
वाल वाल.
बघा हॉल कसा आहे, वाकडा तुकडा.
कुठला दाब.
म्हणून याला आम्ही हॉल बोलतो, हॉल पाटा. है ना, नेमका शेठ?
रोंगे आता भेटणार नाही, रोंग्या बाय बाय. बाहेर टाक. रोंगो पो बाय बाय.
जर व्हिडिओ आवडले तर मी तुम्हाला नक्कीच लाईक आणि कमेंट करा.
इंग्लिशी रोंगा.
आणि आज आमचे तेजस भाऊ गुजरातला चालले, त्यांना पण सगळ्यांनी शुभेच्छा देऊया. शुभेच्छा द्या रे. आणि तेजस जातोय तर आम्हाला दुःख पण तेवढं जास्त आहे, पण आम्ही ते.